या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, दोन हजार नऊशे वीस कोटी झाले मंजूर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सरकारी योजनेमध्ये. शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पूरग्रस्तग्रस्तेमुळे राज्यातील अनेक ठिकाणी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावर गंभीर परिणाम झाला आणि अनेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती चिंताजनक बनली. या परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई रक्कम मंजूर केली आहे. शासनाने यासाठी नवीन जी आर जारी केली आहे. या नवीन जी आरनुसार राज्यातील चार प्रमुख विभागातील बावीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. नुकसान भरपाईची रक्कम आणि वितरण प्रक्रिया अशा प्रकारे असेल. जी आरनुसार एक जानेवारी दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना दोन हेक्टर म्हणजे तीन एकरपर्यंत मदतीची रक्कम दिली जाणार आहे. तसेच नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये D B T direct benefit transfer direct तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, नुकसान भरपाई मिळवणाऱ्या जिल्ह्यांची सूची अशा प्रकारे आहे. या नुकसान भरपाईसाठी जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सातारा, सोलापूर, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. यासोबतच नाग नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई मिळणार आहे. मंजूर निधीचे वितरण अशा प्रकारे आहे. राज्य सरकारने प्रत्येक विभागासाठी विशेष निधी मंजूर केली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडतीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये, नागपूर विभागासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये, नाशिक विभागासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, पुणे विभागासाठी एकसष्ट कोटी साठ लाख रुपये. यामुळे प्रभावित शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.